Vishwa twenty four news, हर्पल आपके साथ.
दादा स्टार्ट.
जय महाराष्ट्र. छत्रपती शिवाजी महाराजांना वंदन करून महाराष्ट्राचे आमचे कामगारांचे नेते अण्णासाहेब पाटील यांना वंदन करून आज या ठिकाणी पोलीस मित्र संघटना नवी दिल्ली भारत या संघटनेचं कार्य गेल्या अकरा बारा वर्षापासून सत्तावीस अठ्ठावीस राज्यात चालू होता. नवी मुंबईमध्ये आमच्या संघटनेच्या सर्व पदाधिकाऱ्यांची मागणी होती की दादा, इथे पण एक नवी मुंबईमध्ये आपला संघटनेचा कार्यालय व्हायला पाहिजे. म्हणून आम्ही बऱ्याच वर्षापासून ऑलरेडी कार्य काय कार्यालय इथं आहे. अनेक पदाधिकाऱ्याचे जे जिल्हाध्यक्ष होते, तालुका अध्यक्ष होते, या ठिकाणी प्रदेश कार्य प्रदेशचे जे पदाधिकारी होते त्यांनी सर्वांनी या ठिकाणी कार्यालय उघडले होते. परंतु आज सेपरेट पोलीस मित्र संघटना आणि नुकताच आम्ही आता महाराष्ट्र शिवशाही माथाडी व जनरल कामगार युनियन या संघटनेचं सुद्धा कार्यालय ह्याच ठिकाणी उघडलेलं आहे. त्या संघटनेचे आमचे नेते आदरणीय दत्तात्रय पवार मामा, आमचे नेते आदरणीय विनोदरावजी मोरे साहेब कामगार नेते आणि आमचे भाऊ विश्वनाथजी देसाई विश्वनाथजी देसाई जे पुणे जिल्ह्याचे अध्यक्ष आहेत आणि आमची ताई ते पण आमच्या रंगरंगीने म्हणजे वाघिणी आहेत. आमच्या संघटनेमध्ये मोठ्या लिडरशिपवर ते काम करतात. राजकुमारजी चंदन, भरपूर सगळ्यांचे नाव मला माहिती आहे, सगळ्यांचे नाव घेणार तर याचाच वेळ जाईल. आलेले सर्व राष्ट्रीय पदाधिकारी, प्रदेश पदाधिकारी, महिला आघाडीचे जिल्हा अध्यक्ष आदरणीय जोशीताई आणि आमचे प्रदेश अध्यक्ष महिला आघाडीचे आदितीताई पाटील आणि सर्व प्रदेश कमिटीचे शिर्के मॅडम, निकिताताई, उपस्थित सर्व कार्यकर्त्यांना मी या ठिकाणी पदाधिकाऱ्यांना एवढीच विनंती करेल की हा कार्यालय लोकांच्या हितासाठी, गोरगरीब जनतेला मदत करण्यासाठी आपल्याला इथे कार्य करायचं आहे आणि ह्या ठिकाणी सर्वजण येऊन ज्या ज्या अडचणी असेल, प्रॉब्लेम असेल, आपण सॉल्व्ह करण्याचं कार्य या ठिकाणावरून करणार आहे. म्हणून कामगारांना कामगारांना न्याय देण्याचं काम आणि पोलीस मित्र संघटनेच्या माध्यमातून पोलीस स्टेशन असतील किंवा शासकीय कार्यालय असतील, जिल्हा कलेक्टर कार्यालय असेल, तहसील कार्यालय, या सर्व ठिकाणी संघटनेचे सर्व राष्ट्रीय पदाधिकारी, प्रदेश पदाधिकारी आणि जिल्हा कमिटी ह्या सर्वांना घेऊन आपण पुढच्या काळामध्ये या नवी मुंबई आणि मुंबईमध्ये करणार आहोत. आणि ह्या ठिकाणी जे माथाडी संघटनेचा जो आमचा कार्यालयाचं जे उद्घाटन, त्यानंतर कॅस्परो ऑर्गॅनिक प्रोडक्ट्स प्रायव्हेट लिमिटेड हे खताची कंपनी आणि ऑनलाईन आमची ट्रॅव्हल्स कंपनी जी आहे त्याचाही मोठं काम गेल्या सतरा अठरापासून आमचे मित्र राजू कामतकरजी या ठिकाणी करत आहे. तर सगळ्यांना तुम्हाला प्लेन आणि क्रूजमध्ये जाण्यासाठी फ्रीमध्ये आम्ही व्यवस्था करू, म्हणजे कधीतरी करू, जेव्हा हजार लोक जमा होते तेव्हा आपले लोक हा नाही करणार ना, करणार ना.
बघा दादा, ऑन कॅमेरा बोलताय तुम्ही.
मी गजानन भगत, फलटण, सातारा.
मी गेली सहा वर्ष पोलीस मित्र संघटनेमध्ये कार्यरत आहे आणि आज सध्याच्या मी राष्ट्रीय लेवलला दादांच्या आशीर्वादाने आमचे सगळे महाराष्ट्रातील सहकारी यांच्या सहकार्याने राष्ट्रीय जनसंपर्क अधिकारी म्हणून मी गेली सहा वर्ष सहा महिने झाले काम करतोय. त्याचबरोबर आपल्या पोलीस मित्र संघटनेचा पहिला एक मुद्दा उचलला होता आपण पहिल्या लॉकडाऊनमध्ये, महाराष्ट्र पोलिसांची ड्युटी आठ तासाची करावी. मित्रांनो, तुम्हाला सांगायची गोष्ट म्हणजे त्याच्या अगोदर एक केस दिली होती आपण की महाराष्ट्र जवानांची जे राखीव बल असतं त्यांची पंधरा वर्ष पंधरा वर्षाहून दहा वर्षाची मागणी होती. मित्रांनो, त्यावेळेस मी आंदोलन केलं होतं, त्यावेळेस दादांनी माझ्या पाठीमागे श्रीकृष्णासारखी भूमिका घेऊन आंदोलन केलं होतं मंत्रालयासमोर. आणि ते आंदोलन करत असताना आम्हाला अटकही झालत्या. त्याचबरोबर आमचं म्हणणं असं होतं की पोलीस जवानांची जी बदली जिल्हा बदली पंधरा वर्ष दहा वर्ष करावी, पण तशी महाराष्ट्र सरकार शासनाने आम्हाला काय दुजोरा दिला नाही. कारण आम्हाला पण माहिती होतं की सरकार असे वाकणार नाही. मग शेवट आम्ही बारामतीचे आहोत, आम्ही महिलेला महिलेचा मुंडनाचा कार्यक्रम मंत्रालयासमोर आयोजित केला होता. मित्रांनो, सगळ्या सांगायची गोष्ट म्हणजे बारा वर्ष मागणी जी आमची मागणी होती दहा वर्षे, पण जवानांची जिल्हा बदली पंधरा वर्षाहून दहा वर्षावर दिली. त्याचबरोबर आपण दुसरा विषय उचललेला आहे की महाराष्ट्र पोलिसांची ड्युटी आठ तासाची करावी. मित्रांनो, काही ठिकाणी महाराष्ट्रामध्ये महिलांची ड्युटी आणि पुरुषांची ड्युटी सुद्धा आता आठ तासात झालेली आहे. त्याचबरोबर दादांनी आता एक नवीन जबाबदारी दिलेली आहे, महाराष्ट्र शिवशाही माथाडी जनरल कामगार युनियन. मित्रांनो, पोलीस मित्र संघटनेच्या माध्यमातून अनेक कंपनीचे आपण प्रश्न सोडवले आहेत, बरोबर. त्याचबरोबर अलाना कंपनी, तिला जगामध्ये अनाकोंडा म्हणतात औरंगाबादची. त्याचबरोबर पुण्याची जी कंपनी जनरल मोटर्स म्हणून, अशाही कंपनीचे आपण आंदोलन केले आहे आणि कामगारांना न्याय बऱ्यापैकी न्याय दिलेला आहे. आणि आपल्याला खरं सांगायचं तर एक मध्यस्थानी ऑफिस पाहिजे होतं आणि ह्या ऑफिससाठी दादाने अहोरात्र कष्ट मेहनत करून संघटना उभा सगळेच करतात, संघटना सगळे स्थापन करतात, पण संघटनेला न्याय देणारा जो कोण पाहिजे असतो श्रीकृष्ण. आणि ही श्रीकृष्णाची भूमिका आमचे दादा आदरणीय दादा यांनी अतिशय तळागाळापर्यंत नेऊन महाराष्ट्रामध्ये सगळ्या दौऱ्यान राज्यामध्ये तळागाळापर्यंत महाराष्ट्रामध्ये नव्हे तर पूर्ण देशामध्ये पोलीस मित्र संघटना रुजवले. आणि मी एवढंच आपल्याकडून अपेक्षा बाळगतो की हा पोलीस पोलीस मित्र संघटनाने शिवशाही माथाडी जनरल कामगार युनियनच्या कार्यालयासाठी प्रत्येकाने थोडाफार वेळ लोकांच्या तक्रारी केसेस आणून दादापर्यंत ते पुरवल्या पाहिजेत, पोहोचवल्या पाहिजेत, लोकांचे प्रश्न सोडवले पाहिजेत. आपण त्या प्रकारे जर काम केलं तर चांगला वेळ दिला पाहिजे.
वेळ दिला पाहिजे सगळ्यांना.
आणि संघटन कोणतं पद मोठं नाही, मी राष्ट्रीय जनसंपर्क प्रमुख हे पद मोठं नाही, संघटनेच्या प्रत्येक सदस्याला पदाधिकाऱ्याला तुम्ही न्याय देता आला पाहिजे. महाराष्ट्रातल्या प्रत्येक पदाधिकाऱ्याला माझं सांगणं आहे की की कुठलीही पोलीस स्टेशनची केस असू द्या, कमिशनरची असू द्या, कोणत्याही कलेक्टर ऑफिस.
संपूर्ण राज्यातील ताज्या अपडेट्स पाहण्यासाठी आजच आपल्या विश्व चोवीस न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.